आष्टी येथील भगवान महाविद्यालय संचलित बाबाजी भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रातील बत्तीस युवक आणि युवतींची नुकतीच महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये पोलीस आणि एस आर पी एफमध्ये निवड झालेली आहे. हे युवक आणि त्यांचे पालक त्यांचा सत्कार समारंभाचं आयोजन भगवान महाविद्यालयात माजी विद्यार्थी संघाच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क्रीडाप्रेमी आणि शिक्षण महर्षी माजी आमदार भिमराव धोंडे हे होते. त्यांच्या हस्ते नवनियुक्त पोलीस आणि त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर सामाजिक कार्यकर्ते बाजीराव वाल्हेकर, बाबू कदम, नानासाहेब वाल्हेकर, प्राचार्य डॉक्टर दत्तात्रय वाघ, प्रशिक्षक राहुल जाधव हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर शत्रुघ्न करडुले आणि डॉक्टर बन्सी वाळके यांनी केले, तर आभार डॉक्टर सूर्यकांत धोंडे यांनी मानले. या प्रसंगी उपप्राचार्य प्राध्यापक सुनील भवर, उपप्राचार्य डॉक्टर ज्ञानदेव वैद्य, उपप्राचार्य डॉक्टर आप्पासाहेब टाळके, डॉक्टर बापू तोरडमल आणि क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर दीपक टेकाडे यांच्यासह विद्यार्थी पालक उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी दिगंबर बोडखे, आष्टी बीड.
सरकारी नोकरी ही आता सहज गोष्ट राहिलेली नाही, ती आता प्रयत्नाने मिळावी. आणि तुम्हाला मिलिटरीला जायचं असेल, पोलीसमध्ये जायचं असेल, पॅरामिलिटरी असतील किंवा अकॅडमी, तिथं आपल्या मिलिटरीतले काही अधिकारी होण्यासाठी मुलं जावेत, ते त्यांना बारावीनंतर प्रवेश असतो. काय म्हणतो आहे, एन डी एमध्ये सुद्धा आपली मुलं गेली पाहिजे आणि राहुलनी तसं त्यांना शोधलं पाहिजे. किंवा तुम्ही जर आपल्या एक चार पाच हायस्कूलला भेटी दिल्या आणि चांगली चांगली मुलं निवडली आणि एन डी एसाठी जर तयार केली तर एक मोठा मुलांना इन्स्पिरेशन मिळतं. म्हणजे समजायला लागला आजूबाजूचे गावचे लोक किंवा आष्टीचं लागला, आजूबाजूच्या गावच्या लोकांना असं वाटतं की बाबा हे मंगळूरचा मोठा एन डी एमध्ये गेला, मग आपण तसे प्रयत्न करूया. तर ही गोष्ट सोपी आहे. आता दुसरीकडं सरकारी नोकरी नाही आणि आता सरकारी नोकरी याच विभागात मिळते. मिलिटरीची भरती कधी बंद होणार नाही, पोलीस भरती कधी बंद होणार नाही. बाकीच्या ज्या परीक्षा, तलाठी किंवा तहसीलच्या परीक्षा, महसूलच्या परीक्षा, ह्या यांना काय आहे, यांना जास्त ग्रॅज्युएशन लागतं, एम पी सी थ्रू आहे किंवा तुम्ही M S C B S C झालं पाहिजे. मग तुम्हाला आज मी चार पाच मुलांची पी एस आयची निवड झाल्या मुलांचा मी सत्कार केला. जसं आपल्या तिकडच्या कॅम कॅम्पसमध्ये एक बी फार्मसीचा मुलगा पी एस आय झाला आहे आणि दोन तीन मुलांचा मी सत्कार केला.